नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चोवीस जुलै सायंकाळचे सव्वा सहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्या अगोदर काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान विदर्भात, खास करून पूर्व विदर्भात अपेक्षेप्रमाणे पावसात वाढ झालेली आहे. गडचिरोलीच्या एका ठिकाणी अतिवृष्टी झाली. त्यानंतर चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा मध्यम ते मुसळधार तर एका काय दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळाला. तसेच पश्चिम विदर्भाकडे गेलात तर जोर थोडासा कमी होत गेलेला आहे. पश्चिम विदर्भात अपेक्षेप्रमाणे थोडासा जोर पूर्व विदर्भापेक्षा कमीच आहे किंवा बऱ्यापैकी जोर कमी आहे. मराठवाड्याच्याही दक्षिण भागांमध्ये अपेक्षेप्रमाणे पावसाच्या सरी या मध्यम स्वरूपाच्या तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार स्वरूपाच्या पाहायला मिळाल्या. दक्षिण मध्य महाराष्ट्रातही काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस झाला. त्यात सोलापूरच्या काही खास करून भागांमध्ये पावसाचा जोर थोडासा पूर्वेकडे वाढलेला पाहायला मिळाला. त्यानंतर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याकडे सुद्धा मुसळधार सरी झाल्या. सातारा आणि कोल्हापूर घाटातही मुसळधार पाऊस झाला. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास मध्यम ते जोरदार सरी होत्या. मात्र इकडे खानदेश पट्टा किंवा उत्तर महाराष्ट्राचा बऱ्यापैकी भाग होता, त्या ठिकाणी थोडासा पावसाचा जोर काल कमी होता किंवा मराठवाड्याच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा थोडासा जोर कमी होता. मात्र येत्या काही दिवसांमध्ये उत्तरेकडे जोर थोडासा वाढण्याचा अंदाज आहे. डिटेल आपण पाहूयाच. सर्वप्रथम हवामान प्रणालीला पाहिलं कमी दाबाचं क्षेत्र हे या ठिकाणी बंगालच्या उपसागराच्या उत्तर भागांमध्ये अजूनही कार्यान्वित आहे. उद्यापर्यंत याचं तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतरित होईल. त्यातूनच एक कमी दाबाचा पट्टा अशा प्रकारे विदर्भ आणि मग उत्तर महाराष्ट्राच्या आसपास अशा प्रकारे विस्तारलेला पाहायला मिळेल. आणि याचाच प्रभाव म्हणून विशेष करून विदर्भामध्ये उद्यापासून पावसात अजून वाढ होईल पूर्व विदर्भात आणि शनिवार रविवारी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. पूरजन्य परिस्थिती विदर्भामध्ये शनिवार रविवारी गंभीर पाहायला मिळू शकते. खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा, अमरावती हे जे काही जिल्हे आहेत या ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे, त्यामुळे काळजी घ्या. बाकी सध्या जर आपण पाहिलं तर वि जोड क्षेत्रासारखी स्थिती राज्याच्या विदर्भाच्या आसपास किंवा विदर्भाच्या पूर्वेकडे थोडंसं पाहायला मिळते आणि त्याच्या आसपास पाऊस बऱ्यापैकी सक्रिय आहे. राज्याच्या इतर ठिकाणीही आज बऱ्याच भागांमध्ये ढगाळ हवामान पाहायला मिळत आहे. अधूनमधून थोड्याफार पाऊस तरीसुद्धा राज्यात सक्रिय आहे. सध्याची सॅटेलाईट इमेज जर आपण पाहिली तर अपेक्षेप्रमाणे जसं की जळगावमध्ये आपण पावसाचा अंदाज दिला होता तर जळगावच्या आसपास बऱ्यापैकी तुम्ही पावसाचे ढगसुद्धा बऱ्यापैकी दाटलेले पाहायला मिळत आहेत. त्यातल्या जर पाहिलं तर चाळीसगाव, भटगाव पाच्या आसपास, पाचोऱ्याच्या आसपास हे पावसाचे ढग विशेष करून पाहायला मिळत आहेत. तिकडे उत्तरेकडे चोपडा, यावल, रावेरच्याही भागांमध्ये पाऊस देणारे ढग आहेत आणि हे ढग थोडेसे सोयगाव, किंवा इकडे कन्नडच्या उत्तर भागांकडे पाऊस देण्याची शक्यता आहे या ढगांमुळे. जालन्यात थोडेफार पावसाचे ढग आहे, त्यामुळे जालनाच्या आसपासच्या भागांमध्ये थोड्याफार हलक्या मध्यम सरी राहतील. हेच ढग थोडेसे पुढे सिंदखेड राजाकडे सुद्धा जाऊन पाऊस देण्याची शक्यता आहे. बाकी इतर ठिकाणी मग कोकण किनारपट्टीचा भाग असेल आज रात्री अधूनमधून मध्यम किंवा हलक्या मध्यम सरी कोकणाच्या किनारपट्टीच्या भागांमध्ये पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त राज्याच्या इतर ठिकाणी ढगाळ हवामान आहे, थोड्याफार हलक्याशा सरी एक दुसऱ्या भागांमध्ये अशा प्रकारचे राज्यात इतर ठिकाणी स्थिती राहील. भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरकडे सुद्धा हलक्या पावसाच्या सरी किंवा इकडे अमरावतीच्याही उत्तर भागांमध्ये आपल्याला हलक्या किंवा हलक्या ते मध्यम पाऊस सरी पाहायला मिळतील. धुळ्याच्या उत्तरेकडे शिरपूर आणि नंदुरबारच्या उत्तरेकडे शहादा या तालुक्यांकडे सुद्धा आज रात्री बऱ्यापैकी पावसाच्या सरी या पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. हा आज रात्रीचा अंदाज झाला. यानंतर उद्याची स्थिती पाहिली तर सांगितलं की जोड क्षेत्रासारखी स्थिती किंवा एक कमी दाबाचा पट्टा हा उंचावरील विदर्भावाटे उत्तर महाराष्ट्राच्या आसपास अशा प्रकारे विस्तारलेला पाहायला मिळेल. या ठिकाणी अशा प्रकारे वाऱ्यांची वारे वळण्याची शक्यता आहेत उंचावरील आणि त्यामुळे कमी दाबाचा पट्टा सक्रिय होतोय आणि याचा प्रभाव म्हणून उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा आणि यवतमाळच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. बऱ्याच ठिकाणी पावसाच्या सरी पूर्व विदर्भात वाढतील. त्यासोबतच पश्चिम विदर्भातही मग अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिमचा भाग असेल याही ठिकाणी आपल्याला मध्यम तर काही भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस विजांच्या कडकडाटासह किंवा काही ठिकाणी बिना विजांसहित पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. त्यासोबतच या ठिकाणी धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगरचे उत्तर भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड हा जो पट्टा आहे या पट्ट्यातही आपल्याला काही ठिकाणी गडघाटासहित किंवा काही ठिकाणी बिना गर्जनेच्या मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या सरीसुद्धा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच सातारा घाट, कोल्हापूर घाट, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या लागून असलेला भाग असेल या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक घाट, पुणे घाट मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी अपेक्षित आहे. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे थोडेसे मध्यापासून पश्चिम भाग असतील मध्यम मान्सून सरी राहतील. पूर्वेकडे गेलात तर या मान्सून सरी हलक्या स्वरूपाच्या राहतील किंवा इकडे अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर या ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. मात्र पावसाचा अंदाज गेल्या काही दिवसांच्या तुलनेत पाऊस या ठिकाणी दिसतोय. मात्र उद्या ते परवापर्यंतच पावसाची शक्यता या पट्ट्यात राहील. त्यानंतर किंवा राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा त्यानंतर हळूहळू रविवार सोमवारच्या पुढे पाऊस उघडण्याची शक्यता आहे.
आणि तिथून पुढे मग थोडाफार खंडसुद्धा पडू शकतो, त्याचे अपडेट्स आपण येत्या दिवसात देऊच. बाकी जर आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर त्यानुसार पंचवीस तारखेला भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या पूर्व विदर्भामध्ये अतिवृष्टी होण्याचा रेड अलर्ट दिलेला आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणी पाऊस दोनशे मिलीमीटरहून अधिक पाहायला मिळू शकतो, त्यामुळे काळजी घ्या. त्यासोबत नागपूर, वर्धा या दोन जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस म्हणजे एकशे पंधरा मिलीमीटरहून अधिक पाऊस होण्याचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर अमरावती, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. तसेच यवतमाळ, वाशिम, अकोला, बुलढाणा, जालना, परभणी या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम पाऊस सरी किंवा पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने या जिल्ह्यांमध्ये दिला आहे. तसेच इकडे पश्चिमेकडे पाहिलं रेड अलर्ट तर रायगड, रत्नागिरी, पुणे घाट आणि सातारा घाट या ठिकाणी अतिवृष्टी म्हणजे दोनशे मिलीमीटरहून अधिक पाऊस होण्याचा रेड अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. त्यानंतर मुंबई शहर उपनगर, ठाणे, कोल्हापूर घाट आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. साताऱ्याचे पूर्व भाग आणि कोल्हापूरच्या पूर्व भागात हवामान विभागाच्या अंदाजानुसार मुसळधार पाऊस होऊ शकतो असा येलो अलर्ट आहे. खास करून पूर्व म्हणण्यापेक्षा मध्यवर्ती भागापर्यंत या ठिकाणी पावसाचा जोर हा विशेष राहील, म्हणजे सातारा शहरापर्यंत जोरदार पाऊस तरी होतील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यानंतर पालघर आणि नाशिक घाट या ठिकाणी सुद्धा मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. तर नाशिक पूर्व, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव आणि लातूर या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागातर्फे वर्तवण्यात आली. नंदुरबार, धुळे, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सांगली आणि सोलापूर या ठिकाणी एक दुसऱ्या भागांमध्ये हलका पाऊस होण्याचा अंदाज आहे. धोक्याचे इशारे या ठिकाणी नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.